तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर खूप दिवसानंतर आपण जंगलामध्ये फिरायला चाललो आहे. आज पण एका रानभाजीच्या शोधामध्ये मित्रांनो. त्या रानभाजीचं नाव आहे कवदर, म्हणजे जंगली केळी. तिला खाणे पार्ट जो असतो त्याला काला बोलतात आणि वरती जो सोंडगा बोलतात, त्याची भाजी बनवतात मित्रांनो. ट्रेकिंगला जायचं आपल्याला. गेलो होतो म्हणजे या मार्गाने आपण त्याच मार्गाला.
एकदम हिरवीगार झाडी, ऊन भरपूर पडलंय त्याच्यामुळं. हे बघा, इथे कवदर आणि त्या सोंडगा बघा, दिसत असेल तुम्हाला, तर तिथं जायचे आपल्याला अजून.
तर मित्रांनो, फायनली आपण त्या जागेवर पोहोचलो. बऱ्याचशा चालत आल्यानंतर आपण हे बघा, खळखळून वाहणारे झिरी आहेत मित्रांनो. आणि ही कवदर ही अशी गोष्ट आहे मित्रांनो की तुम्हाला सहजासहजी भेटू शकत नाही सर. त्यासाठी खूप मेहनत करावीच लागेल. हे बघा, खूप वरती आलोय आपण जंगलातून. वाजले 3, आता अंधार पडायचा वेळ झालाय, आपल्याला बिबट्या भेटू शकतो. तर लवकरात लवकर आपण ज्या कामासाठी आलो ते काम आपण करून घेऊया. बघा, इथं मागच ती कवदर आहे, तिथं आपण सोंडगा तोडणार आहे, कारण काल आता निभार झाला असेल ना, आपण तोडायला काहीच आणलं नाही. त्याच्यामुळं आपल्याला ते वरचा जो भाजीचा भाग आहे, ज्याची आपण रानभाजी बनवणार आहे, तोच भाग घेणार आहे आपण. चालतं मित्रांनो, तुम्ही बघा आपण कशा पद्धतीने तोडतो ते. तिथपर्यंत पोहोचायचा मार्ग पण खूप अवघड आहे मित्रांनो. बघा, असं पायऱ्याचं झाड आहे, पायऱ्याच्या झाडाच्या खोडावर आहे. तर इथं नाही आपल्याला चढावं लागेल. आणि इकडं वरती पहा शिळणीची फुलंच, म्हणजे जंगली हळद आपण त्याला म्हणू शकतो मित्रांनो. ती फुलं आहे आणि ही आहेत रान हळदीची म्हणजे शिळुंदीची फुलं. बघा, इथं वर भरपूर आहेत मित्रांनो. हे बघा, भरपूर सारे फुलं लागलेले आहेत तिथं. आणि इतकं सुंदर असं फुल आहे मित्रांनो, तर खूप भारी आहे मित्रांनो. तुमच्याकडे या फुलाला काय बोलतात नक्की कॉमेंटमध्ये सांगा. हे बघा किती सुंदर आहे. आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच व्हिडिओ बघायला भेटते मित्रांनो. हे बघा, खूप सारे वरती फुलं आहेत आपल्याकडं. ही आहे रान हळद मित्रांनो. हिचा उपयोग आहे खूप आयुर्वेदिक आहे ही. हिचा जर आपण कंद जर उगाळून जर थोडासा चाकला, पोट दुखत असेल आपलं तर पोट राहून जातं मित्रांनो, खोकला पण राहून जातो आपला. तर चालतं मित्रांनो, जाऊ आपण काला काढायला, म्हणजे आपली भाजी ज्या भाजीच्या शोधात आपण आलोय त्या भाजीला तोडण्यासाठी जाऊ आपण मित्रांनो. फायनली आपण त्या झाडापाशी आलोय मित्रांनो. हे बघा, हे असं केळीचं झाड असतं, जंगली केळ म्हणू आपण याला. त्याला हा भाजीचा भाग असतो मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे भाग तोडणार आपण. तोडायला कोयता नाही आणला मित्रांनो, आपण सुरी आणली, कारण एकच आपल्याला हीच वस्तू तोडायची होती. कोयता आणला असता याचा काला पण काढला असता आपण, पण काला निभार झालेला आहे मित्रांनो, आपण बघून गेलो होतो, त्याच्यामुळं आपण आहे ना सुरीच आणले, कारण आपल्याला एवढाच भाग तोडायचा आहे. याला ना मित्रांनो, हे बघा केळं केळं, ही जंगली केळं मित्रांनो, हे आपण खाऊ पण शकतो.
जाम भारी लागतात, तुरट लागतात मित्रांनो, पण भारी लागतात मित्रांनो. हे पहा, भरपूर सारी केळं, यांची पण भाजी होते मित्रांनो. याच्यामध्ये जे आहे ना त्याची आपण भाजी करणार मित्रांनो. याचा जो तांबूस रंग आहे ना मित्रांनो, तुम्हाला तोडून दाखवतो. तर ते ना आपल्याला खोकला किती बेकार खोकला असू द्या, तो खोकला या केळीचं जर पाणी आहे ना, ते पाणी जर आपण पिलं ना, तुरट असतं मित्रांनो, तर कसाही खोकला असू द्या आपला, तो खोकला राहून जातो मित्रांनो. चालतं मित्रांनो, आपण तोडून घेऊ. हा काय का बघा, आपल्याला नाही तोडायचा. हे बघा मित्रांनो, हे पाणी गळते ना, तुरट आहे मित्रांनो, पण खोकला तुमचा कसाही असू द्या, हे पाणी पिलं ना तुमचा खोकला नक्की राहणार मित्रांनो. हे बघा, खूप तुरट आहे मित्रांनो, पण एकदम आयुर्वेदिक आहे. आणि याचा विशेष असा आहे मित्रांनो, याचा डाग जर आपल्या शर्टावर पडला तो डाग निघूच शकत नाही, इतकं पॉवरफुल कलर आहे याचा, म्हणजे पॉवरफुल ॲसिड आहे याच्यात, खूप बेकार आहे मित्रांनो हे. आणि याला बघा, हे सगळी केळ आलेत, याची भाजी घरी जाऊन आपण बनवणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच रानभाज्यांचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे मित्रांनो आपण. हे बघा, चालतं मित्रांनो, याला आपण घरी घेऊन जाऊ आणि त्याचा पुढचा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी भाजीचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ कंटिन्यू बघत चला मित्रांनो, शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत. चालतं मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, भरपूर आपल्याला मोठा भाजी भेटलेली आणि आपण कढीपत्ता पण जंगलातून तोडून आणलाय. हे आहे चिळंदीची फुलं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि याच्या भाजीचा रेसिपी बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, जाऊयात ह्या घरी घेऊन आणि याची भाजीचा बनवणार आहे आपण, सकाळी याची भाजी बनवू आपण. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कोण नाही एकदा चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.